एकापेक्षा एक गडकिल्ले घेण्यासाठी सुरुवात केली आहे. पहिला तोरणा 1 2 3 4 5 तब्बल 18 किल्ले महाराजांनी स्वराज्यामध्ये आणले. आता बडी बेगम साहेबांनी सभा भरवलेली आहे आणि ती म्हणू लागली, मेरे जंग बहादुरो, कौन पकड़ेगा उस शिवा को, कौन ले आएगा उस नराधम शिवा को हमारे सामने, जिंदा या मुर्दा. पण एकाची ही मानवर होत नव्हती, कारण त्यांना माहिती होतं शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये जायचं आणि साक्षात मृत्यूचं आव्हान पेलायचं. पण हे घातक शब्द एकाला सहन झाले नाही. आणि तो पुढे आला आणि म्हणू लागला, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि खान हसायला लागला. आणि मग खान हसायला लागला. आणि खाना काय केलं? आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान झाले विचाराने शिवरायांच्या करामती,
शिवरायाच्या करामतीची, शिवरायाच्या करामतीची.
अरे जास्ती नाही जाणीव शक्तीची, तरी काही कल्पना युक्तीची.
आणि खानाच्या भेटीसाठी महाराज एक शानदार शामियाना वाहलं होता. भेटीसाठी छान वारीला नक्षीदार शामियाना, भेटीसाठी छान वारीला नक्षीदार शामियाना. आणि अशा या शामियाना हो कपटी खान धन दौलत विनात्या सय्यद बंडाच्या संगतीला शिवपांच्या संगतीला. आणि मग काय झालं? सिंहाने पाहिलं हत्तीला, सिंहाने पाहिलं हत्तीला, पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं सिंहाला. आणि या कपडी खाना काय केलं? हो आओ आओ शिवाजी राजे, आओ हमारे गले लग जाओ, आओ शिवा आओ. खन हाक मारितो हसरी, खन हाक मारितो हसरी,
रोखून दारा गहिरी जिरा जिरा रा जिरा जिरा रा जिरा जिरा रा.
आणि खानाला खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगात शेवटी खन धावी मान महाण्याला, खन धावी मान महाण्याला, कट्ट्याती सवार त्याला केला, कट्ट्याती सवार त्याला केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, खत्ता भतई अंगाला, तिथं खत्ता भतई अंगाला. खानाचा आवाज फुकट गेला. म्हणजे मी थोडा केला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, तर तर फाडलं पोटाला, तर तर फाडलं पोटाला, तळा गेला खाण्याचा
बाहेर आला जी बाहेर आला जी बाहेर आला जी.
प्रतापगडचे युद्ध झाले.
प्रतापगडचे युद्ध दाहले, रक्त सांडले, अपसर गेले, पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट.
लाविली गुलामीची हो,
लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट. मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी जी.
आणि मराठे त्या सरकारला इशारा देतात आमचे मराठे. आणि काय म्हणतात? अरे शपथ घेतो शिवबाची आम्ही, आणू रे तो ही क्षण. बर का, शपथ घेतो शिवबाची आम्ही, आणू रे तो ही क्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ
घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवर
जय भवानी जय जय शिवाजी, जय भवानी जय जय शिवाजी.
हे शपथ घेतो शिवबाची आम्ही, शपथ घेतो शिवबाची आम्ही, आणू रे तो ही क्षण. छत्रपती शिवाजी महाराज की तुमच्या छातीवरती बसून घेऊ
जय. घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
म्हणून आमचा वाघ कसा आहे म्हणाल?
कसं कसं? रोखून धावा, रोखून धावा, सोबत मराठ्यांचा थवा रथ माचल रोखून धावा, सोबत मराठ्यांचा थवा रथ माचल रोखून धावा.
मतासाठी मग मतदार, गिळून आमचे अधिकार.
गिळून आमचे अधिकार, गिळून आमचे अधिकार.
पेटून उठले मराठी सारे, तुम्हाला करण्या गपकार.
तुम्हाला करण्या गपकार, तुम्हाला करण्या गपकार.
रण मैदानी उडतोय धुवा, रण मैदानी उडतोय धुवा. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
सोबत मराठ्यांचा
थवार
दमासल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दमासल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दमासल रोखून दावा.
इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा दमशान.
मराठ्यांची पावनी शान.
इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा दमशान.
मराठ्यांच्या लढ्याची शान, मराठ्यांच्या लढ्याची शान.
आज लढून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण.
त्याचा आधार आरक्षण, त्याचा आधार आरक्षण.
घडवू स्वराज घडवू नवा, घडवू स्वराज घडवू नवा, सोबत मराठ्यांचा
थवार दमासल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दमासल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दमासल रोखून दावा.
दर काळी फोडतो या वाघ, दर काळी फोडतो हा वाघ, मराठ्यांना येऊ द्या जाग. मराठी लागू द्या आज, गुंजू द्या दिल्ली आवाज. चला इतिहास घडवू नवा, चला इतिहास घडवू नवा. एक मराठा,
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
लाख मराठा.
सोबत मराठ्यांचा
थवार दमासल.
रोखून धावा, सोबत मराठ्यांचा धावा रदमासल रोखून धावा, सोबत मराठ्यांचा धावा रदमासल रोखून धावा.
जरांगे पाटील नवा मराठ्यात जन्मला छावा, वाघ जरांगे पाटील नवा मराठ्यात जन्मला छावा, सोबत
मराठ्यांचा धावा रदमासल रोखून धावा, सोबत मराठ्यांचा धावा रदमासल रोखून धावा, सोबत मराठ्यांचा धावा रदमासल रोखून धावा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा
लाख मराठा.
आणि मग महाराजांनी काय केलं? संघटित केलं सर्वाला. आणि अफजल खानाच्या लढाईनंतर त्या पन्हाळगडाला वेढा पडलेला आहे आणि त्या पन्हाळगडावर वेढा पडल्यावर आमचे शिवा काशीद आणि बाजी प्रभू देशपांडे यांनी पराक्रम गाजवलेला आहे. तो कसा म्हणाल? धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रणीर धीर वीर बहादर.